महाराष्ट्रात सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे की गुंडगिरीचा खेळ, हा प्रश्न आज रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये घडलेल्या घटनेनंतर प्रत्येकाला पडला आहे. आज महाड नगर परिषदेसाठी मतदान सुरू होतं. अपेक्षा होती की प्रक्रिया शांततेत पार पडेल, पण झालं भलतंच. महाडमध्ये आज जो राडा झाला, जी तोडफोड झाली आणि जो रक्तपात झाला तो पाहून प्रश्न पडतो की आपण कायद्याच्या राज्यात राहतो की नेत्यांच्या खासगी जहागिरीत. एका बाजूला आहेत Sushant Jabre, ज्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला, आणि दुसऱ्या बाजूला आहेत सत्ताधारी शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले आणि त्यांचे पुत्र विकास गोगावले. आज एक बातमी वाऱ्यासारखी पसरवली जात आहे ती अशी की विकास गोगावले यांच्यावर रिव्हॉल्व्हर रोखली गेली. पण सत्य नेमकं काय आहे? ही स्टोरी एक फेक नरेटिव्ह तर नाही ना? ज्यांच्या गाड्या फोडल्या गेल्या, ज्यांना बेदम मारहाण करण्यात आली, त्या Sushant Jabre यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय का? महाडमध्ये नक्की दादागिरी करतंय कोण? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाडच्या या राड्याचं पोस्टमॉर्टम करणार आहोत. नेमकं सत्य काय आहे, मारहाण नक्की कोणाला झाली आणि विकास गोगावले मतदान केंद्रात काय करत होते, चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खालील सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही बनवलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. मित्रांनो, मीडियामध्ये एक नेरेटिव्ह सेट केलं जाते की विकास गोगावले पीडित आहेत, पण जमिनीवरची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. आज सकाळी महाडमधील नवे नगर परिसरात मतदान प्रक्रिया सुरू होती. ई व्ही एम मशीनमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याने तिथे मतदारांची गर्दी झाली होती. तिथे Sushant Jabre आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. Sushant Jabre हे महाडमधील एक तरुण आणि लोकप्रिय नेतृत्व आहे. त्यांनी नुकताच शिंदे गटाला रामराम ठोकून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे आणि नेमकं हेच गोगावले पितापुत्रांना आणि त्यांच्या समर्थकांना पचनी पडत नाहीये. तिथे अचानक विकास गोगावले आणि त्यांच्या समर्थकांचा जमाव येतो आणि काही क्षणातच तिथे Sushant Jabre यांच्या समर्थकांच्या गाड्यांवर दगडफेक सुरू होते. गाड्यांच्या काचा फोडल्या जातात. एवढंच नाही तर Sushant Jabre आणि त्यांच्या अंगरक्षकाला भर चौकात दिवसाढवळ्या बेदम मारहाण केली जाते. जरा लॉजिक लावा मित्रांनो, जर Sushant Jabre किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडे रिव्हॉल्व्हर असती आणि त्यांनी ती रोखली असती तर त्यांना मार का खावा लागला असता? ज्याच्या हातात बंदूक असते तो मार खातो की समोरच्याला पळवून लावतो? इथे तर Sushant Jabre यांच्या गाड्या फुटल्या आहेत, त्यांचे कार्यकर्ते जखमी झाले आहेत, म्हणजे हल्ला कुणी केला हे स्पष्ट आहे. हा हल्ला गोगावले समर्थकांनी केला आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, विकास गोगावले यांनी मीडियासमोर येऊन दावा केला की माझ्यावर रिव्हॉल्व्हर रोखली होती, माझ्या कार्यकर्त्यांनी ती हिसकावून घेतली. हा दावा म्हणजे स्वतःची चूक लपवण्यासाठी केलेला शुद्ध कांगावा वाटतोय का? याची काही कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे दिशाभूल करण्याचा प्रयत्न.
जेव्हा विकास गोगावले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना समजलं की आपण सुशांत जाबरे यांच्यावर हल्ला करून चूक केली आहे, गाड्या फोडल्या आहेत आणि आता आपल्यावर अटेम्प्ट टू मर्डर किंवा दंगलीचे गुन्हे दाखल होऊ शकतात, तेव्हा स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी विक्टीम कार्ड खेळायला सुरुवात केली. आम्ही मारलं नाही तर आम्ही स्वसंरक्षण करत होतो हे दाखवण्यासाठी ही रिव्हॉल्व्हरची कहाणी रचली गेली आहे, असा आरोप सुशांत जाबरे समर्थक करत आहेत. दुसरं कारण म्हणजे चित्रपटासारखी पटकथा. एकाने रिव्हॉल्व्हर रोखली आणि माझ्या कार्यकर्त्याने ती चपळाईने हिसकावून घेतली. हे ऐकायला एखाद्या साऊथ इंडियन मूवीसारखं वाटतंय. प्रत्यक्षदर्शींच्या मते तिथे फक्त मारहाण आणि तोडफोड सुरू होती. रिव्हॉल्व्हरचा प्रकार हा नंतर रचलेला बनाव असू शकतो. तिसरं कारण म्हणजे पोलिसांवर दबाव. विकास गोगावले हे स्वतः रिव्हॉल्व्हर घेऊन पोलीस स्टेशनला गेले, हेच मुळात संशयास्पद आहे. जर घटनास्थळी रिव्हॉल्व्हर सापडली असती तर ती पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवी होती. ती स्वतः घेऊन फिरणं आणि पोलीस स्टेशनला नेऊन जमा करणं हा प्रकार पुरावे तयार करण्याचा भाग असू शकतो का? थोडक्यात काय तर आम्ही केलेली मारहाण लपवण्यासाठी समोरच्यालाच गुन्हेगार ठरवा ही गोगावले गटाची स्ट्रॅटेजी स्पष्ट दिसते. या वादाचं मूळ दुसरंच आहे. महायुतीतील अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. निवडणुकीच्या नियमानुसार मतदान केंद्राच्या आत जाण्याचा अधिकार फक्त अधिकृत उमेदवाराला आणि त्यांच्या पोलिंग एजंटला असतो. मग प्रश्न हा आहे की विकास गोगावले हे उमेदवार नसताना मतदान केंद्राच्या आत आणि परिसरात काय करत होते? सुनील तटकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की सकाळपासून हे युवा नेते म्हणजेच विकास गोगावले मतदान केंद्रात जात आहेत, तिथल्या आरओशी हुज्जत घालत आहेत. जेव्हा सत्तेची मस्ती डोक्यात जाते तेव्हा नियम आणि कायदे धाब्यावर बसवले जातात. विकास गोगावले यांचा मतदान केंद्रातील वावर हाच बेकायदेशीर होता. जेव्हा सुशांत जाबरे किंवा इतर कार्यकर्त्यांनी याला आक्षेप घेतला असेल तेव्हा हा पूर्वनियोजित हल्ला करण्यात आला ही शक्यता जास्त आहे. सुशांत जाबरे यांनी शिंदे गट सोडला, यामुळे महाडमध्ये गोगावलेंची एकाधिकारशाही संपेल अशी भीती त्यांना वाटत होती आणि त्यातूनच ही राडा संस्कृती जन्माला आली आहे का असाही प्रश्न आहे. ही घटना फक्त एका हाणामारीपुरती मर्यादित नाही, हे महायुतीमधील शिंदे गट विरुद्ध अजित पवार गट यांच्यातील वाढत्या वैराचं लक्षण आहे. भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यातील पालकमंत्रीपदावरून असलेला वाद सर्वश्रुत आहे. एकमेकांचे कार्यकर्ते फोडणे, एकमेकांवर कुरघोडी करणे हे नित्याचं झालं आहे, पण आज त्याची हद्द पार झाली. सुशांत जाबरे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत. त्यांच्यावर झालेला हा हल्ला म्हणजे थेट सुनील तटकरेंना दिलेलं आव्हान आहे. विकास गोगावले म्हणतात की हा हल्ला सुनील तटकरेंनी घडवून आणला, हे विधान हास्यास्पद आहे. ज्यांच्या गाड्या फुटल्या, ज्यांची माणसं मार खाऊन रुग्णालयात आहेत, तेच हल्ला घडवून आणतील का? उलट सुशांत जाबरे यांची वाढती ताकद पाहून पायाखालची वाळू सरकलेले विरोधक आता हिंसेचा आधार घेत आहेत.
बाहेरून माणसं आणल्याचा आरोप विकास गोगावले करत आहेत, पण स्थानिक लोकांच्या मते महाडमध्ये दहशत माजवणारे चेहरे कोणाचे आहेत हे सर्वांना माहीत आहे. शेवटी निकर्ष काय, तर महाडमध्ये आज जे घडलं ती लोकशाहीची हत्या आहे. या घटनेची सत्यता तपासल्यानंतर तीन सत्य प्रमुखाने दिसतात. सत्य क्रमांक एक, सुशांत जाबरे यांच्या गाड्यांची तोडफोड झाली, त्यांना मारहाण झाली, हे दृश्य पुराव्यासह समोर आहे. सत्य क्रमांक दोन, विकास गोगावले यांचा मतदान केंद्रावरील वावर संशयास्पद आणि नियमबाह्य होता. सत्य क्रमांक तीन, रिव्हॉल्व्हरची थिअरी ही स्वतःचे गुन्हे लपवण्यासाठी वापरलेली ढाल वाटत आहे. जर पोलीस निपक्षपाती असतील तर त्यांनी आधी सीसीटीव्ही फुटेज तपासावे. गाड्या फोडणारे कोण होते? सुशांत जाबरेंना मारहाण करणारे कोण होते? त्यांच्यावर आधी कारवाई झाली पाहिजे. रिव्हॉल्व्हरचा कांगावा करून मूळ पीडितालाच आरोपी बनवण्याचा हा डाव हाणून पाडला पाहिजे. सुशांत जाबरे यांच्यावर झालेला हल्ला हा एका व्यक्तीवरचा हल्ला नाही, तर तो लोकशाही प्रक्रियेवर झालेला हल्ला आहे. लढायचं तर समोरून लढा असं म्हणणारे विकास गोगावले स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या आडून सुशांत जाबरेंवर हल्ला का करतात, हा प्रश्न महाडची जनता नक्कीच विचारेल. या सगळ्या प्रकारात तुम्हाला काय वाटतं? सुशांत जाबरे यांच्यामुळे गोगावले पिता पुत्रांच्या पायाखालची जमीन सरकली आहे काय? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.